दुःख असो, सगळ्यामध्ये सामील होणारा माणूस आमच्यातला म्हणजे एकमेव नगरसेवक अरुणजी कांबळे.
आमचे साहेबच आले पाहिजेत, अरुण कांबळे साहेब, कारण ते सकाळी 6ला उठून ते गल्ल्याबोळ्यामध्ये फिरतात. असं आजपर्यंत कोणचं नगरसेवक फिरला पण नाही आणि बघितलं पण नाही. तर
आम्ही आंध्रा आहे, तरी पण अरुण साहेब आमच्यामध्ये येतोय. आमच्या प्रत्येक स्वतःमध्ये कायचा पण कार्यक्रमामध्ये अरुण साहेब येतोय. आम्हाला त्यांना आणायचंच आणायचं.
नमस्कार, Maharashtra Civil Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बंडखोर उमेदवार अरुण कांबळे यांची प्रभागामध्ये लोकप्रियता वाढतच चाललेली दिसून येत आहे. झोपडपट्टीत राहणारा, झोपडपट्टीवासियांच्या समस्या अनुभवणारा व या समस्यांचे निराकरण करणारा लोकप्रतिनिधी म्हणजे अरुण कांबळे अशी प्रभागामध्ये त्यांची ख्याती निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यांचा प्रभाव आणखीनच वाढत चाललेला दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार असूनही त्यांच्या प्रचारसभेला व पदयात्रेला हजारोच्या संख्येने विभागातील नागरिक स्वयंस्फूर्तीने सहभाग होतात. जाणून घेऊया लोकांच्या मनातील अरुण कांबळे.
आपली निशानी. क्यों पड़े हो चक्कर में? अरे, क्यों पड़े हो चक्कर में? अरे, उनके साहब आगे बढ़े.
काम करने वाला नगर सेवक चाहिए क्या बंगलों में रहने वाला नगर सेवक चाहिए? आपकी पानी की समस्या हल करने वाला चाहिए? आपको बीएमसी में आईसीएसई, सीबीएसई स्कूल चलाने वाला नगर सेवक चाहिए? आज प्राइवेट स्कूल की फीस कितनी है हमारे यहाँ? देखो, 2 इंच 4 इंच की पाइपलाइन होनी चाहिए, अंदर आनी चाहिए. पानी की बुरी समस्या है बहुत. जो लुम्बिनी बाग में बहुत जो रेसरा का स्कीम चालू है, यहाँ अभी तो कुछ ईंट भी
आपण हे पाहू शकता, अरुण कांबळे यांच्या समर्थनात किती महिला आलेल्या आहेत. मला हे कळत नाही, महिला इतक्या संपर्क कसे देतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय राज आहे जे अरुण कांबळे इतका सपोर्ट करताय. मॅडम, तुम्ही सांगा, आपण अरुण कांबळेसाठी का आलायत?
कारण ते खूप चांगले आहेत आणि ते आम्हाला माहिती आहे, ते काहीतरी करणार आमच्यासाठी.
पहिल्यासाठी करतच आले.
त्याच्यामुळे आम्ही आलो आहे.
तुम्ही
पहिल्यासाठी करतच आलेत ते कधीच.
तुमच्या काय अपेक्षा आहेत?
याच्या आधी त्यांनी कामं केले, त्याच्यानंतर पण ते करतीलच अशी अपेक्षाच आहे आम्हाला आणि आम्ही त्यांनाच निवडून आणणार आहेत.
100% त्यांनाच निवडून देणार, त्यांनाच निवडून आणायचं आम्हाला.
ते सगळ्यांचं मत हे त्यांनाच जाणार.
त्यांनाच निवडून.
हा, आम्ही त्यांनाच निवडून आणणार.
आम्हाला अरुण कांबळेच पाहिजेत आणि ते सगळ्यांचे चांगले कार्यकर्ते आणि स्थानिक आहे आणि जिव्हाळ्याचे आणि सगळ्यांसाठी ते कधी पण वेळेवरती येतात.
एवढे नगरसेवक होऊन गेले, पण आतापर्यंत कोणाचंच ऑफिस नाही. असं रात्रंदिवस त्यांचं ऑफिस चालू आहे सगळ्या कामासाठी, मुलांसाठी, महिलांसाठी, आरोग्यांसाठी, कोणत्याही कामासाठी.
हा मावशी, बोला.
अरुणजी कांबळेंचं ना किती कौतुक करणार ना तेवढं कमी आहे.
गौतमनगरचा रहिवासी आहे. अरुण साहेबांचं काम मी लिंबोणी बागमध्ये बघितलं होतं, त्यांचं काम चांगलं आहे. तर या टायमाला मी गौतमनगरच्या लोकांना असं आवाहन करतो की या टायमाला अरुण साहेबांना एक तुम्ही संधी देऊन बघा, त्या संधीचं सोनं ते करतील. कळालं?
आपण बोला का?
नाही.
आमचे साहेबच आले पाहिजेत अरुण कांबळे साहेब, कारण ते सकाळी 6ला उठून ते गल्ल्याबोळ्यामध्ये फिरतात. असं आजपर्यंत कोणचं नगरसेवक फिरला पण नाही आणि बघितलं पण नाही. तर म्हणून आम्हाला एकच पाहिजे की अरुण कांबळे साहेबच पाहिजे.
सुख असो दुःख असो सगळ्यामध्ये सामील होणारा माणूस आमच्यातला म्हणजे एकमेव नगरसेवक अरुणजी कांबळे.
तळागाळाचे जे लोक आहेत त्या लोकांसाठी एक दैवत आहे. गेले अनेक वर्ष ऑफिस नसताना सुद्धा ऑफिस खुल्लं ठेवलं त्यांनी, स्वखर्चानी सगळं. कुणी उठू द्या घरात, त्यांचे आजारी असू काही असू, ते लोक पहिले अरुण कांबळेच्या ऑफिसमध्ये येणार आणि त्या व्यक्तीने कधीही कुणाला नाकार दिलेला नाही आहे.
स्लममध्ये राहतात, स्लममध्ये राहिल्यामुळे त्यांना स्लमचं काय दुःख आहे ते त्यांनाच माहिती. आणि हे धनदांडगे आहेत ते बाहेरून आलेले आहेत, ते बिल्डिंगमध्ये राहतात, महिलात राहतात.
8 ते 9 वर्ष साहेबांचं ऑफिस उघडच आहे, त्यांची सेवा सुरूच आहे, म्हणून आम्हाला त्यांनाच निवडून द्यायचं आहे.
तुझं बोल मित्र.
हा ना.
बोला.
कधीही फोन केला तर साहेब हजर. स्थानिक असल्याचा तो फायदा आहे, त्याच्यामुळे आम्हाला स्थानिकच हवं आहे. म्हणून
आम्ही आंध्रा आहे तरी पण अरुण साहेब आमच्यामध्ये येतोय. आमच्या प्रत्येक स्वतामध्ये कायचं पण कार्यक्रमामध्ये अरुण साहेब येतोय. आम्हाला त्यांना आणायचंच आणायचं.
नमस्कार, Maharashtra Civil Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आम्ही आहोत प्रभाग क्रमांक 140 आणि आमच्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार अरुण कांबळे. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा प्रश्न असा आहे की आपल्या रॅल्या सुरू आहेत आता, आपल्या लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
मला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. लोक आमच्या बाजूने, लोकांना माहीत आहे मीच इथला स्थानिक आणि लोकांच्या ओळखीचा उमेदवार आहे. बाकी सर्व बाहेरून आलेले उमेदवार आहे. कोणाची बायको आहे, कोणाची मैत्रीण आहे, कोणाची मुलगी आहे, कोण म्हणजे स्थानिक कोणी नाही. कोणीतरी म्हणजे तुम्हाला इथला उमेदवार लादायचं नाही. प्रस्थापित लोकांनी पैसा जोरा उमेदवार लादलेले आहेत, त्यामुळे ते उमेदवार लोकांना नकोसे झालेले आहेत. त्यांना लोक नाकारतील 100% याच्याबद्दल मला ते मात्र शंका नाही.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की आपण इथले स्थानिक उमेदवार आहात, त्यामुळे आपल्या लोकांचा पाठिंबा आहे.
स्थानिक आहे, माझ्या कार्यकर्त्यांची फळी आहे, सगळ्या गोष्टी आहे. अनेक मंडळ, अनेक बुद्धविहार, अनेक मंदिरं माझ्यासोबत आहे, अनेक सर्वधर्मीय नागरिक माझ्या बाजूने आहेत. त्यामुळे जे अनोळखी लोक, त्यांना चेहराच माहीत नाही लोकांना, अशा लोक मला लोक नाकारतील.
आपल्यासोबत इतक्या महिला दिसत आहेत, एवढे तरुण दिसत आहेत, ते कसं काय झालं?
मी गेल्या 2-3 महिन्यापासून तयारी करतो आहे. लोकात जाऊन सगळ्या गोष्टी अगोदरपासून सांगितलं की मला तिकीट मिळू न मिळू मी लढणार आहे. त्यामुळे लोकांचा ओढा माझ्याकडे आहे.
पण सर, आपण पूर्वी पण नगरसेवक राहिलात, त्याची बघा किमी आहे का यामध्ये?
यामध्ये पूर्वी माझ्याकडं सगळा भाग नव्हता, यात 60% भाग होता. 60% भागामध्ये तुम्ही विचारा, मी सकाळी 7 वाजता 8 वाजता यायचो. लोकांचे पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा असेल, नाली सफाईचं, हे प्रथम मी प्राधान्य दिले. स्वच्छतेला जास्त प्राधान्य दिलं होतं. महानगरपालिकेमध्ये MPSC शाळा आम्ही चालू केल्या. या ठिकाणी PL Lokhande महाराजचे डिस्पेन्सरी आम्ही चालू केली. जे जे नागरिक सुविधाचे मूलभूत गोष्टी आहेत त्या करायचं आम्ही नेहमी काम करतो आणि करत राहू. RTAचं ॲडमिशन असो आणि PMचे फॉर्म असो, गव्हर्नमेंटचे फॉर्म असो, कॉलेजचे असो, नोकरी सर्व आमच्या कार्यात भरले जातात.
अशा अनेक लोक आणि गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहे त्या तर लोकांपर्यंत कशा पोचवायचे याचं आम्ही काम करतो. दुसरी गोष्ट, ज्या कोणी ज्या SRA योजना आहेत त्या कशा लागू होतील, आमच्याकडच्या लुंबिनी बागमध्ये गौतम एक कॉलनी लागू आहेत, पण 4 नंबर 2मध्ये शिवशक्ती ते लागू नाहीत, त्या कशा लागू होतील, त्यांना पुशअप करून किंवा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्या करायच्या योजना माझा मानस आहे.
आपण जेवढा लोकांशी संवाद साधताय तर आपल्याला लोकांच्या काही समस्या आत्तापर्यंत माहीत पडल्या या विभागात?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने बघा, ही जास्त घनता असलेली लोक झोपडपट्टी आहे. गोवंडी विभागा म्हणजे आणि मग त्यामुळं संसर्जन रोग जास्त त्या ठिकाणी आहेत. कमी व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम आहे, टॉयलेटचे प्रॉब्लेम, सार्वजनिक टॉयलेट असल्याचा प्रॉब्लेम. आता लोकांना असं वाटतं की आम्हाला बिल्डिंगमध्ये काही जाता येईल. नळाचे प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रेशर दाब कमी आहे. त्या गेल्या 5 वर्षावर नगरसेवक कोणतंही लक्ष दिलं नाही. निवडणूक आल्या म्हणून थातूरमधून कामं करायचा प्रयत्न करतात, त्याला लोक नाकारणार आहेत, याच्यावर मला खात्री नाही.
आपण या सर्वाला कसं ॲड्रेस करणार आहात मग येत्या काळात?
मी ॲड्रेस असं करेल की आपल्याला तुम्हाला ओळखीचा तुमच्या तुमच्या ती जमिनीवर असणारा माणूस तर नगरसेवक म्हणून त्यांना हवा आहे. त्यासाठी मी त्यांना सक्षम वाढतो आहे. मी स्थानिक आहे, सक्षम आहे, लोकांच्या प्रश्नाची मला जाणीव आहे. त्यांचे जे प्रश्न आहे ते सभागृहामध्ये, प्रभाग समितीमध्ये मी चांगल्यावर मांडू शकतो, त्यांचा पाठपुरावा करून ते कामं करू शकतो.
हे आपल्या कितव्या ऑफिसचं उद्घाटन आहे सर?
जवळजवळ 6व्या का 7व्या ऑफिसचं माझं उद्घाटन आहे आणि ते लोकांनी स्वखुशीने मला ऑफिस दिलेले आहेत. त्यामुळे लोकांचा उमेदवार आहे मी. मला वाटतं बाकीच्या लोकांचे उमेदवार नाही, ते लादलेले उमेदवार आहेत.
हे आपल्या कितव्या ऑफिसचं उद्घाटन आहे सर?
जवळजवळ 6व्या का 7व्या ऑफिसचं माझं उद्घाटन आहे आणि ते लोकांनी स्वखुशीने मला ऑफिस दिलेले आहेत. त्यामुळे लोकांचा उमेदवार आहे मी. मला वाटतं बाकीच्या लोकांचे उमेदवार नाही, ते लादलेले उमेदवार आहेत.
आपण या सर्वांना आता कसं बघता?
मी आशावादी आहे. मला आशा आहे की ह्या विभागातील लोक आपल्या विकासासाठी मला निवडून देतील आणि येणाऱ्या काळामध्ये 15 तारखेला कपबशीसमोर बटन दाबून त्यांच्या हक्काचा उमेदवार निवडून देतील याची मला खात्री आहे.
आमच्या चॅनलच्या मदतीतून आपण लोकांना काय संवेदना करा?
मी लोकांना सांगतोय की तुम्ही इतर बाहेरून जे आयात आले उमेदवार नाकारा आणि स्थानिकाला प्राधान्य द्या. जे तुमच्या जीवाभावाचा आहे, तुमच्या प्रश्नाची जाणीव असणारा माणूस आहे, त्यांना तुम्ही निवडून द्या.
हे होते अरुण कांबळे आपल्या चॅनलवरती. यांनी आपली रोखठोक भूमिका मांडलेली आहे. बघूया आता येत्या काळात लोक यांना कशी सपोर्ट करतायत आहेत आणि मतपेटीत हे परिवर्तन होतं आहे का. मी सचिन साठे, कॅमेरामॅन अकबर अली से साथ, Maharashtra Civil Times, Mumbai.